राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे यांची विधानसभा उपाध्यक्षपदी एकमताने निवड झाल्याबद्दल पीसीएमसी डिजिटल न्यूजतर्फे हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अण्णा बनसोडे विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली. विधानसभा उपाध्यक्ष पदासाठी केवळ महायुतीच्या वतीने अण्णा बनसोडे यांचा अर्ज आला होता. अण्णा बनसोडे यांची विधानसभा उपाध्यक्षपदी निवड करण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडला. त्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनुमोदन दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे यांची विधानसभा उपाध्यक्षपदी वर्णी लागली. त्यांची बिनविरोध निवड झाली. अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. ते पुणे जिल्ह्यातील पिंपरी विधानसभा मतदारसंघातून आमदारपदी निवडून आले. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा त्यांनी बाजी मारली. दादांच्या बालेकिल्ल्याचे पिंपरीचे शिलेदार म्हणून अण्णा बनसोडे यांची ओळख आहे. अण्णा बनसोडे यांच्या निवडीमुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला आणखी एक महत्वाचे पद मिळाले आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही निवड राजकीयदृष्ट्या महत्वाची मानली जात आहे.